सार्वजनिक बांधकाम पूर्व विभागातील भ्रष्टाचार विरोधात अतुल प्रभुदास लांडगे यांचे आंदोलन. सार्वजनिक बांधकाम पूर्व विभाग नाशिक या कार्यालयातील प्रकल्प तत्कालीन कार्यकारी अभियंता सूर्यकांत अहिरे, उपअभियंता वाय. ए. पाटील, लेखाधिकारी वसीम अख्तर आणि भांडार लिपिक सुभाष निकम यांनी गेल्या 4 वर्षामध्ये संगणमतानं मिळून वरिष्ठ अधिकारी आणि उद्योजकांचे मिळून सुमारे 50 कोटींपेक्षा अधिक रकमेचा भ्रष्टाचार केलाय. सदर भ्रष्टाचार प्रकरणी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी अतुल प्रभुदास लांडगे यांनी 25 ऑगस्ट 2022ला मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग नाशिक यांना तक्रार अर्ज दाखल केला. वारंवार सदर प्रकरणाची तक्रार करून देखील 3 वर्ष उलटूनही सदर प्रकरणाची चौकशी होत नसल्यानं अतुल प्रभुदास लांडगे यांनी अखेर सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य कार्यालय नाशिक येथे बेमुदत उपोषणाला बसले. सदर प्रकरणी 3 दिवसात मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग नाशिक यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर 3 दिवसात गुन्हा दाखल केला नाही तर मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग नाशिक यांच्या दालनात झोपलेल्या अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी ढोल ताशा वाजवून आत्मदहनाचा इशारा दिलाय. सदर प्रकरणात दक्षता आणि गुणनियंत्रण मंडळ नाशिक यांनी चौकशी अहवालात नोंदविलेले निवडक निष्कर्ष आणि अभिप्राय हे नाशिक जिल्ह्यातील हायब्रिड ॲन्युटी कार्यक्रमाअंतर्गत मंजूर असलेल्या आणि प्रगतीत असलेल्या 3 कामांची निविदा ही HPM infra JV यांना देण्यात आली आहे. सदरील 3 कामांचे एकत्रित किंमत रुपये 500 कोटींपेक्षा जास्त असून HPM infra JV यांचे आर्थिक क्षमता तीनही कामांच्या एकत्रित किमतीकरिता तपासण्याचे दिसून येत नाही. तसेच NSK 54, NSK 56, NSK 57 या कामांची गती राखता आली नाही आहे. सदरील काम आज देखील पूर्ण झालं नाही आहे आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली दिसत नाही. सदरील कामांकरता कुठलेही नियमांचे पालन केले नसून सदर कामात ठेकेदारांशी संगनमत करून सर्व कामांमध्ये सरसकट 12% GST अदा करण्यात आला आहे. सवलत दरानं जितका GST अदा केला असेल तेवढेच रकमेचे सवलत दरात GST पोटी रक्कम अदा करणं आवश्यक आहे, परंतु सवलत दरास 12% GST सरसकट अदा करण्यात आला आहे. त्यामुळे सदरील बाब ही निविदा शर्तीनुसार चुकीचे आणि गंभीर आहे अशा अनेक बाबी लक्षात आणून दिल्या असून सुद्धा याला कारणीभूत असलेले कार्यकारी अभियंता, उपअभियंता, लेखाधिकारी, भांडार लिपिक यांना पाठीशी घातलं जात असल्याचा संशय असल्यानं अखेर शासनाच्या निदर्शनास हा भ्रष्टाचार आणून देण्यासाठी हे उपोषण छेडण्यात आलंय.
मी अतुल लांडगे, सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक या ठिकाणी मी उपोषणाला बसलो आहे. सार्वजनिक बांधकाम पूर्व विभाग या कार्यालयातील तत्कालीन कार्यकारी अभियंता सूर्यकांत आहिरे, उपअभियंता YA Patil, लेखाधिकारी वसीम अख्तर आणि भांडार लिपिक सुभाष निकम या चारही कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी मिळून सुमारे 100 कोटीपेक्षाही जास्त मोठा घोटाळा हायब्रिड ॲन्युटी मॉडेल या प्रकल्पांतर्गत केलेला आहे. हायब्रिड ॲन्युटी मॉडेल हा नाशिक जिल्ह्यातील रस्त्यांचा प्रकल्प होता. यामध्ये संपूर्ण प्रोजेक्ट हा 800 कोटीचा असल्याने यामध्ये 100 कोटीपेक्षाही जास्त व्याप्ती या घोटाळ्याची जात आहे. कार्यकारी अभियंत्यांनी आणि लेखाधिकारी यांनी व इतर दोन कर्मचाऱ्यांनी मिळून संगनमत करून सदर प्रकल्पामध्ये साधारणतः 50 कोटीच्या पुढे अशा काही रकमा आहेत का त्या MB record न करता ठेकेदारांना अदा केलेल्या आहेत. तसेच कार्यकारी अभियंता यांनी महाराष्ट्र शासनाच्या एस्क्रो अकाउंटमधून बँक गॅरंटी काढली आहे आणि शासनाच्याच पैशांनी बँक गॅरंटी काढली आणि तीच पुन्हा शासनाला सादर केलेली आहे. ही शासनाची सर्वात मोठी फसवणूक आहे. यामध्ये चारही अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करत बेजबाबदारपणे मनाला येईल तसं सरकारी पैशाची यथेच्छ उधळपट्टी केलेली आहे. 100 कोटीपेक्षाही जास्त मोठा हा घोटाळा आहे. याच्यात गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे आणि गुन्हा दाखल होण्यासाठी मी उपोषणाला बसलो आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.